Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू आहे. घटनास्थळी ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी Nashik पोलिसांचा मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी बघायला मिळतोय. मुंबई नाका परिसरामध्ये हा सगळा बंदोबस्त तैनात आहे. vasant गीतेंच्या कार्यालय परिसरात सुद्धा अतिक्रमण कारवाई आता सुरू आहे. जयेश सावळे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. जयेश, कारवाईला सुरुवात झालेली आहे, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा आपण बघितले होते, सध्याची काय परिस्थिती आहे?
सध्या महापालिकेकडून vasant gite यांच्या या कार्यालयाला नोटीस बजावण्यात आली आहे. कायदेशीररित्या नोटीस ही बजावण्यात आली आहे. त्यानंतर आता महापालिकेकडून कार्यवाहीला सुरुवात करण्यात आली आहे. vasant gite यांच्या कार्यालयाच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण होतं ते महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून काढण्यात आलेलं आहे. आता vasant gite यांचं जे कार्यालय आहे या कार्यालयावर देखील आता कार्यवाही थोड्याच वेळात सुरू करण्यात येणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. असं असले तरी मात्र vasant gite यांच्या समर्थकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता महापालिकेकडून अवघ्या काही वेळातच vasant gite यांच्या कार्यालयावर कारवाई केली जाणार आहे.
जयेश, vasant gite यांच्या कार्यालयाच्या आजूबाजूला नेमकी काय कारवाई सुरू आहे, तिकडचं काय सध्याचं चित्र आहे?
vasant gite यांच्या कार्यालयाच्या आजूबाजूला खाद्यपदार्थांचे काही स्टॉल होते, काही गाडे होते, या त्या ठिकाणी शेड वगैरे बांधण्यात आलेलं होतं, अतिक्रमण करण्यात आलेलं होतं. या गाड्यांवर आणि अतिक्रमण असलेल्या शेडवर महापालिकेकडून माध्यमातून कारवाई करण्यात आलेली आहे. आता काही वेळातच vasant gite यांचं जे छोटं कार्यालय आहे या ठिकाणी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई केली जाणार आहे.
निश्चित धन्यवाद जयेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू आहे. घटनास्थळी ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण ही कारवाईची दृश्य पाहतोय.